शिवसेनेच्या मुलाखत मेळाव्याला प्रचंड गर्दी, तुफानी प्रतिसाद उसळतोय. अहिल्यानगर. आगामी महापालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या तयारीसाठी शिवसेना आयोजित करत असलेल्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखत मेळाव्याला सध्या प्रचंड गर्दी उसळतीये. सभागृह खचाखच भरतंय आणि कार्यकर्त्यांचा तुफानी प्रतिसाद लक्षवेधी ठरतोय. मेळावा सुरू होताच उमेदवारांची रांग वाढत चालली आहे. अनेक कार्यकर्ते बाहेर उभे राहूनही कार्यक्रम ऐकत आहेत. विविध मतदारसंघातून आलेले कार्यकर्ते एक प्रकारे पक्षाची ताकद दाखवत आहेत. नेतृत्व या प्रचंड गर्दीला शिवसेनेवरचा वाढता विश्वास असे संबोधत आहे. अहिल्यानगर शहर, नगर तालुका, पारनेर, श्रीगोंदा, राहुरी, शेवगाव, कर्जत आणि जामखेड येथून कार्यकर्ते सतत येत आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येत असताना शिवसेनेची गती आणि जनता दाखवणारी ऊर्जा पाहून परिसरात निवडणूक तापू लागल्याचे संकेत स्पष्ट दिसत आहेत.